या लाईव्हला. उशीर झालाय वाटतं. हो, लईच उशीर झालाय. दिसते का नाही काय माहिती बाय मी तर. नाही दिसत. नेटची प्रॉब्लेम प्रॉब्लेम.
हाय ताई, नमस्कार. हाय हो लक्ष्मी ताई, हाय, नमस्ते, राम राम. नेट प्रॉब्लेम चालूच आहे बरं का. राम राम ताई, राम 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 राम. ओ लक्ष्मी ताई, कशा आहात? काय चाललंय अजून? झालं का चहा पाणी? काय मग, काय विशेष? विशेष विशेष तर तुम्ही हो. ओ लक्ष्मीताई, कॉमेडी किंग, विशेष तुम्ही हो. हम्म. <laughs> तुम्ही विशेष, आम्ही काय? हो ताई, चहा पियाले आत्ताच. अरे वा वा, छान. मी पण रेसिपी टाकली बघा. मी पण चहा घेतला आणि पूर्ण रेसिपी टाकलेली आहे आणि मगच आली बघा. छान, मस्त. आज काय गेला नाही का जॉबला? जॉबला जात नाही लक्ष्मीताई तुम्ही? हो ताई. ताई, मला खूप सर्दी झाली आहे. <laughs> अय्यो, आला का परत प्रॉब्लेम? अद्रक वाली चाय पी लो लक्ष्मी ताई. अद्रक वाली चाय पी ले ना लक्ष्मी ताई. हाय हसमुख राणी, नमस्ते. अयो, हाय, नमस्ते, राम राम बाळा. ए रेशमा, आता एका हातानेच राम राम केलं, दुसऱ्या हातात फोन आहे त्याचं आहे ना. Problem problem, net problem. पिले तरी नाही जात. आता काय सांगू मी? मी तर तेवढं जे मला माहिती तेच सांगू शकते हो लक्ष्मीताई. थांबा, आपली राशी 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 सांगेल बघा. रेश्मा, काय करावं बाबा, नोटिफिकेशन येतच नाही बाबा. हम्म हम्म परत सबस्क्रायबर कर. हा, मग येईल बघ. तर नाही येणार.
तर वाट बघत बसायची. अजून एकदा सबस्क्रायबर केलं की मग नोटिफिकेशन पळतच येतंय बघ. हा, झालं का चहा पाणी आपलं? तुझं तर जेवण झालं असेल बाळा. मग रेश्मा, लक्ष्मीताई, अरे खूप नाकातून पाणी येते. हो, रुमाल लावा रुमाल. हा हो लक्ष्मीताई, हँकी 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 लगाओ. लक्ष्मीताई, हँकी लगाओ. ओ लक्ष्मीताई. रेशमा, सबस्क्रायबर केलं तरी येत नाही का बरं? का असं नाही व्हायला पाहिजे. आ ये तो गलत बात है ना. लक्ष्मीताई, ओ लक्ष्मीताई, जास्त नका दाखवू असं करून. आम्हाला मला पण होईल, मला पण होईल. मग मी तुमच्या सगळं बोलणारच नाही. रेशमा हसतीये बघा. मग मी तर 2-3 दिवस येणारच नाही जर मला सर्दी झाली ना तुमच्यामुळं. मग बघा लक्ष्मीताई, अच्छी बात नाही. हा, जर का तुमच्यामुळं मला सर्दी झाली, अच्छी बात नाही लक्ष्मीताई, याद रखना. ससंग ससर्ग होईल. हा, काय होईल बघा आता ते रेशमाने सांगितलंय बघा, ऐका. राशी का नाही आली अजून? राशी आयुष्यपत 10 मिनिटं झाले. आणि लक्ष्मीताई, हा नका जास्त नका जीप दाखवू. हा हा, तुम्ही तिथून दाखवताय आणि मी सगळी सोशल मीडियावर आहे. आता मी जीप काढली की मग सगळ्याला दिसल आणि तुमची दिसणार नाही. हा, असा प्रॉब्लेम आहे. काय लक्ष्मीताई, मी दिसतेय का पण? मी दिसते का? <laughs> हा बघा बघा, पोरगी बघा हसते. अ लक्ष्मीताई, ए पण मी दिसतेय का? मैं कैसी लग रही हूँ? कोई बताओ मैं कैसी लग रही हूँ? आज मी व्हिडिओ बनवलेत बघ. जरा हल्ली ना की लगेच फोनच जातोय ढगात. फोन पण ढगात जातो लगेच. हल्ली ना थोडीशी की ढगात फोन. सुपर काय काय रेशमाने काहीतरी लिहिलंय. काय लिहिलंय नाही माहिती. लक्ष्मीताई छान लिहिलंय, छान. लक्ष्मीताई हो ताई, बहुत अच्छी. <laughs> छान. कशाची अच्छी न काय, बस बोलती आपलं. ती राशी नाही आहे ना, काय होयना, माझी बडबड चालू आहे. काय करायचं? तुम्हाला बरं वाटतंय का माझे बोलणं ऐकून? माझं वेड्यासारखं बोलणं ऐकून तुम्हाला बरं वाटतंय का लक्ष्मीताई? सांगा, कृपया करून सांगावे. काल लय टेन्शन मध्ये होती, आज मी पण लय खुश आहे. <laughs> रेशमा, अरे वा वा, मस्त, छान. मैं ऐसी लगती हूँ. अरे वा, मस्त. तर चला, अजून रोहन तर आलाच नाही. आज व्हिडिओ टाकणार आहे मी डान्सचे. तर मी आहे ना काल परवा दिवशी एक व्हिडिओ, दोन व्हिडिओ टाकले होते बघ. ते व्हिडिओमध्ये आहे ना, ते नव्हतं का छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, त्या गाण्यावर आहे ना <laughs> थोडस छबी छबीच म्हणायला लागली मला सगळी. सगळी म्हणजे कोण? आपलीच, आपलीच जे इकडे तिकडे फिरतेत ना तीच. मग मी आहे ना ते गाणंच डिलीट मारून टाकलं.
मेहनत बघत नाहीत माझी. मी किती मेहनत करते ते नाही बघत. मग लय टेन्शन येतं. मग तुला माहिती आहे का, ते 1200-1300चं गाणं होतं व्ह्यूजचं, 1200-1300 एक तासात व्ह्यूज आलते त्याला. डिलीट मारले मी दोन्ही पण, ह्यांच्या एका चुकीमुळं, खडूसच्या खडूस. हा, आणि मग तिथं कमेंट करतात आणि मग इथं मग त्याच्यामुळं काल ते ना बोलायला लागलं मला. लक्ष्मीताई, अच्छे लगते हो आप, अच्छे लगते हो आप, इसलिए तो हम आपकी लाईव्ह पर आते हैं. धन्यवाद लक्ष्मीताई. अहो काय धन्यवाद हो तरी पण. रेश्मा, मस्त, मी पण टाकते मग. टाक ना बाळा, टाक ना रेश्मा, टाकत जा ना बाळा. रेश्मा, त्यांचं काय, कोणाला पण नावं ठेवतात. हा ना, पण अगं रेश्मा, तुला माहिती आहे का, आता ज्यांच्यावर आपण एवढा आपण किती विश्वास करतो नाही का, ते कुठे पण काय पण, तरी पण आपण त्यांना एवढीच इज्जत, मान सन्मान सगळं आहे त्यांचं इथं आहे अजून, तसं काय नाही. पण आहे ना, ते सांगितलं की कमेंट नका करत जाऊ, कमेंट करू, पण नाही ऐकायला येत. तरी कमेंट करायचंच. इकडे तिकडं फिरून येतात, दुसरे पण कमेंट बघतात ना लोक. हा, मग तेच मला म्हणायचंय, तेच मला म्हणायचंय रेश्मा. अहो, कमेंट डिलीट मारायचं ना आणि कमेंट बंद करून ठेवायचे ताई. व्हिडिओ का डिलीट केला? हो लक्ष्मी ताई, मला आहे ना बॅड कमेंट कवाच येत नाहीत हो, कुणाचंच येत नाही. हे पण काय बॅड कमेंट नाहीये, नाहीये. पण कसं आहे ना की आता आपण आपल्याला, आता आपण त्यांना आपलं मानलं तर आपण आपल्या ह्यांनाच सांगू शकतो ना. मी लय वेळा सांगितलं लाईव्हवर की कमेंट नका करत जाऊ कसलं पण, पण नाही. मग त्याच्यामुळं मग ते आहे ना, मला आलं डोक्यात टेन्शन आणि मी डिलीटच मारलं. म्हणलं आता करा कमेंट, आणि म्हणलं आता कमेंटच करायचं नाही कुठंच. असं. रेश्मा, खरंच त्यांना काहीच समजत नाही. लोक काय विचार करतील. नीट आपलं कमेंट करायचं, नीट करायचं ना. आता आपण इथं बोलतोयच ना, बोलतो ना इथं. पण कमेंटचं तरी जरा लय प्रेमाने पण सांगितलं, पण नाही समजत. ते फिरायची सवय लागलेली इकडे तिकडं.
लक्ष्मीताई, अहो कमेंट बंद करून ठेवू शकता तुम्ही ताई, पण कमेंट बंद का करायचं? जर खराब कमेंट येत नाही लक्ष्मीताई, सगळे चांगले कमेंट येतात, सगळे चांगले कमेंट येतात. फक्त एक आपलं हे खडूसच आहे, तिथं जाऊन कमेंट करतात काय पण. त्याच्यामुळं <laughs> कसं समजू, कसं सांगू? ए रोहन आ गया, रोहन आला. ऋषी गेला रात्रपाळीला, रोहन आला. हा, आता रोहन नव्हता तवर मी बोलून घेतलं, आता रोहन आलाय. ए रोहन, अरे इकडे येऊन आणि ह्याचं करणार आहे काहीतरी, बघ ना, हे दिसतच नाहीये. अगं आज राशी काय आहे ना? लक्ष्मीताई, फालतूगिरी आहे हे लोक, रिप्लाय नाही द्यायचा ताई अशा लोकांना. बरं ताई. अहो लक्ष्मीताई, मी संजय दादा विषयी बोलती हो. हा, ते फालतू कवा इथं फालतू वागलेच नाहीत, तर मी कसं त्या नाही म्हणायचं त्यांना तसं. हा हा, बरोबर. संजय दादा फालतू नाही आहेत, पण ते करतात असं काम करतात फक्त. अरे रोहन, तू एक काम कर देना, इसमें दिखता है कौन है नेट, इसमें रिचार्ज कर देना.
तो मुझे 3 दिन में नहीं आया, बात बता रहे भाई.
आले पैसे आणले का काढून? दूधवाल्याचे पण द्यायच्यात. लक्ष्मीताई, जसं तुम्हाला मी आपलं मानलंय ना, तसं ते पण आपलेच आहेत. हा, सगळेच आपले आहेत, तसं काय नाही, पण असं कवा कवा त्यांना आहे ना सांगावं लागतं. तिथं इथं ठेव. रजिस्टर कितने का आहे ये?
30.
30 रुपयाचा. का बरं दिसत नाहीये कमेंट?
काय माहिती.
व व काय बरं, व व व नाही आलं, नाव नाही आलं. वे व त.
काय दुसरी?
विठ्ठल नाही भैया, काय माहिती काय. हाय नमस्ते राम राम दादा, नाव नाही आला. रेश्मा राशीताई कुठं गेली तू? <laughs> लक्ष्मीताई अहो ताई खरंच तुम्ही खूप भोळे आहे, तुम्ही तुमच्या सारखेच दुसऱ्यांना समजता ताई. हा असं समजायचं लक्ष्मीताई. समोरचं आपल्या संग कसे का असानात, पण आपण आहे ना आपलंच समजायचं सगळ्यांना. हा सगळ्यांना आपलंच समजायचं बस. हा त्यांनी काय नाही त्यांचं त्यांच्या संग. आपलं मन आपण असंच ठेवायचं, आपलं मन आपण कवाच नाही बदलायचं, आपण असंच राहायचं चांगलंच. हा कुणी वाईट म्हणू, कुणी चांगलं म्हणू, कुणी काय का म्हणा ना लक्ष्मीताई, पण मी अशी आहे ना तर अशीच राहणार हो, नाही बदलू शकत मी. <laughs> अशी आहे मी.
हो.
सारखे दुसऱ्यांना समजत ताई. लक्ष्मीताई काय बोलू मी ताई? <laughs> बोला की तुमची सर्दी काय म्हणती? काय बोलू मी ताई? सर्दी काय म्हणती तुमची ती सांगा. बस. अरे यो जाएगा फिर.
रिचार्ज ना करूं कर दूं?
पुढे ये की रोहन थोडस.
फोन कित जा रहा मेरे यहाँ नहीं चल रहा दिखा।
काय बोलू मी? माझ्या संग बोला चांगल्या चांगल्या गप्पा लक्ष्मीताई.
मेरा रिचार्ज खत्म हो जाएगा कल।
हं.
एक तक से Marathi लिया देगी मैं।
धन्य आहेत तुम्ही. हो लक्ष्मीताई, मी सॉरी मागितले, सॉरी सॉरी, हा सॉरी.
चलो देख, चार्ज
चाहे कुछ भी है लगा देना, कर देना.
चार्ज रहा तेरा ये।
रेश्मा रेश्मा आली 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 आली. रेश्मा आजच्या जगात आजच्या जगात बाबा असं राहिलं मावशी सारखं बोळ तर झालं <laughs> झालं. हा? रेश्मा एक सांगू का? एक बोलणंच असतं ना ग बाळा. मग हा आता कुणाचा स्वभाव कसा असतो कुणा फिर
नगर भाई।
मोठ्या मनाच्या आहेत. मग तुम्ही सांगा, म्हणजे मी चुकीची आहे का? मी चुकीची आहे का? नाही ना. हा, माझ्यामुळं मी चांगल्या प्रेमाने, म्हणजे मी असं तुमच्या संग बोलते, सगळ्यांसंग बोलतीये ना. हं? मग मी माझ्या मनात काय पण आणायला लागली तर मग माझं असं बोलणं राहील का? नाही राहणार ना. मी चेंज करू नाही शकत ना आपल्यात.
नेट चला ले और वाईफाई बंद कर दिया।
नाही दिसत आज, काय माहिती का?
दिख लाग रही।
आप देखी हो ना.
एक चालू कर नेट।
नहीं चलना, रहने दे आप. <laughs> दिसते का बरं? परत गेलं. संपलेलंच आहे ह्याचं, काय नाही. लक्ष्मीताई. <laughs>